नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी R J Neelam radio M P S C गुरुमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, radio M P S C Guru या आपल्या रेडिओ चॅनलवर आपले राष्ट्रपती हे सत्र आपण ऐकतो. या सत्रात आपण माजी राष्ट्रपतींची सविस्तर माहिती जाणून घेतोय. आजच्या सत्रात आपण भारताचे माजी राष्ट्रपती रामस्वामी वेंकटरमण यांची सविस्तर माहिती ऐकणार आहोत. मित्रांनो, रामस्वामी वेंकटरामन भारताचे आठवे राष्ट्रपती व स्वातंत्र्य चळवळीतील एक नेते. त्यांचा जन्म हा तामिळनाडू राज्यातील तंजावर या जिल्ह्यात चार डिसेंबर एकोणीसशे दहा रोजी त्यांच्या गावी झाला. त्यांचे वडील रामस्वामी अय्यर. वेंकटरामन यांचे शालेय शिक्षण हे राजपदम आणि उच्च शिक्षण हे चेन्नई येथे झाले. मित्रांनो, त्यांनी M A L L B या मद्रास विद्यापीठाच्या पदव्या देखील मिळवल्या. त्यांचा विवाह हा एकोणीसशे अडोतीस साली झाला. सुरुवातीस त्यांनी चेन्नई येथील उच्च न्यायालयात व पुढे सर्वोच्च न्यायालयात वकिली केली. एल एल बी हे शिक्षण घेतल्यानंतर वकिली करत असतानाच ते काँग्रेस पक्षाकडे आकृष्ट झाले आणि त्यांनी काँग्रेस अंतर्गत समाजवादी पक्षाच्या स्थापनेत सहभाग घेतला. छोडो भारत आंदोलनातही एकोणीसशे बेचाळीस साली त्यांनी भाग घेतला. त्यामुळेच त्यांना दोन वर्षे कारावासही भोगावा लागला. तुरुंगातून सुटल्यानंतर त्यांनी कामगार चळवळीत स्वतःला वाहून घेतले आणि गोदी कामगार, रेल्वेतील कर्मचारी, भूमिहीन मजूर यांची गाऱ्हाणी ही चव्हाट्यावर आणून त्यांच्या हक्कासाठी वेगवेगळ्या चळवळी देखील उभ्या केल्या. पुढे मग चेन्नई येथून प्रकाशित होणाऱ्या लेबर लॉ जर्नल या मासिकाचे ते कार्यकारी संपादक झाले. मित्रांनो, स्वातंत्र्यानंतर त्यांची हंगामी संसदेत निवड झाली. एकोणीसशे पन्नास नंतर एकोणीसशे बावन्न व सत्तावन्न या दोन्हीही सार्वत्रिक निवडणुकीत ते लोकसभेवर निवडून आले. साधारणतः एकोणीसशे बावन्न ते चोपन्न या दरम्यानच ते या संसदेतील काँग्रेस पक्षाचे सचिव होते. पुढे ते तामिळनाडूच्या विधानसभेत निवडून गेले. साधारणतः उद्योग, कामगार, ऊर्जा आणि परिवहन ही खाती त्यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. पुढे मग देशाच्या नियोजन आयोगावर त्यांची सदस्य म्हणून नियुक्ती झाली. एकोणीसशे सत्तरच्या दरम्यान त्यांनी सक्रिय राजकारणातून काही काळ निवृत्ती देखील स्वीकारली आणि नवी दिल्ली येथून प्रकाशित होणाऱ्या स्वराज्य या इंग्रजी साप्ताहिकाची संपादकीय धुरा त्यांनी वाहिली. मित्रांनो, यानंतर त्यांची एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी अशी दोन वेळा दक्षिण चेन्नई मतदारसंघातून लोकसभेवर पुन्हा निवड झाली. यापूर्वी त्यांनी न्यूझीलंड येथील राष्ट्रकुल संसदीय परिषद म्हणजेच एकोणीसशे पन्नास साली संयुक्त राष्ट्राची सर्वसाधारण सभा, जिनिव्हा येथील आंतरराष्ट्रीय मजूर संघटना आणि व्हिएन्ना येथील आंतरसंसदीय परिषद यासारख्या यातून भारतीय प्रतिनिधिमंडळाचे नेतृत्व केले. संयुक्त राष्ट्रांच्या प्रशासकीय न्यायसभेचे ते अध्यक्ष देखील होते. पंतप्रधान इंदिरा गांधींच्या मंत्रिमंडळात त्यांनी अर्थ खाते व पुढे संरक्षण खाते ही दोन अत्यंत महत्त्वाची खाती सांभाळली.
चोवीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी त्यांचे उपराष्ट्रपतीपदी निवड झाली आणि मग पुढे काँग्रेस पुरस्कृत उमेदवार म्हणून पंचवीस जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये ते राष्ट्रपती या पदावर निवडून आले. मित्रांनो, त्यांनी Austria, Switzerland, New Zealand, Russia यासारख्या देशांचे सदिच्छा दौरे केले. गोवा मुक्तीनंतर पोर्तुगलला भेट देणारे ते पहिलेच राष्ट्रपती होते. तसेच त्यांनी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये चीनला देखील भेट दिली. आपल्या भारताच्या राष्ट्रपतींची ही चीनला पहिलीच अधिकृत अशी भेट होती. त्यांना कामराज यांच्या रशिया भेटीवर आधारित प्रवास वर्णनासाठी सोव्हिएत लँड नेहरू पारितोषिक देण्यात आले. एक सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांनी राजकारणात आपला प्रवेश केला आणि आपले अथक प्रयत्न, लोकसेवा, त्यांचं व्यासंग या साऱ्याच्या बळावरच राष्ट्रपती हे सर्वोच्च पद त्यांनी भूषवलं. मित्रांनो, माय प्रेसिडेन्शियल इयर्स या त्यांच्या आत्मचरित्रवजा पुस्तकाचे वादळी वर्षे राष्ट्रपती भवनातील हे मराठी अनुवादित पुस्तक प्रकाशित झालंय. यानंतर मित्रांनो, बारा जानेवारी दोन हजार नऊ साली वेंकटरमण यांना आर्मी रिसर्च अँड रेफरल्स या हॉस्पिटलमध्ये भरती केलं गेलं. वीस जानेवारीला त्यांची अवस्था ही अधिकच गंभीर झाली आणि यामुळे त्यांचे ब्लड प्रेशर देखील अत्यंत कमी झाले आणि मग अखेरीस सत्तावीस जानेवारी दोन हजार नऊ रोजी आपल्या वयाच्या अठ्ठ्याण्णवव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मित्रांनो, गणतंत्र दिवसाच्या दुसऱ्या दिवशीच त्यांचा मृत्यू झाला. यामुळे आपल्या भारतातील राष्ट्रपतींनी त्यांच्या सन्मानार्थ काही कार्यक्रम देखील रद्द केले आणि पूर्णतः सन्मानाने दिल्लीत राजघाट येथे त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. तर मित्रांनो, ही होती माजी राष्ट्रपती रामास्वामी वेंकटरमण यांची सविस्तर माहिती. पुन्हा भेटूया आपले राष्ट्रपती या सत्रात एका नव्या माहितीसह. तोपर्यंत stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.